नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कुरडईचा चीक शिजवण्याची अगदी सोपी नवीन सिक्रेट पद्धत बघणार आहोत, जी या आधी तुम्ही कुठेच पाहिली नसेल. तर पाण्यात chik टाकून तो असा हटवून घ्यावा लागतो आणि त्यासाठी दोघी जणी लागतात. पण इथे मी तुम्हाला अशी सिक्रेट पद्धत सांगितलेली आहे ज्याद्वारे तुम्हाला हे असं सगळं काही करायचं नाहीये. झटपट हा chik तुमचा तयार होईल आणि chik परफेक्ट कसा शिजला ते ओळखण्यासाठी देखील मी 4 पद्धती सांगितलेल्या आहेत. परफेक्ट टायमिंग तुम्हाला इथे सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा पद्धतीने chik बनवून या उन्हाळ्यामध्ये कुरडया नक्की बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा chik जो आहे मी रव्याचा बनवत आहे. त्यासाठी रवा जो आहे अगदी 2 दिवस मी भिजू घालून ठेवला होता. रोज सकाळ संध्याकाळ त्याचं पाणी बदललं जेणेकरून त्याचा जास्तच आंबट वास आला नाही पाहिजे. फक्त आपल्या कुरडया ज्या आहेत थोड्या आंबूस लागल्या पाहिजे, त्यामुळे पाणी नक्की बदलायचं, म्हणजे कुरडया छान पांढऱ्या शुभ्र येतात. आता chik जो आहे आपल्याला मोजून घ्यायचा आहे. एक पातेलभर chik आहे तेवढ्याच पातेलभर आपल्याला पाणी गरम करायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची नाहीये, फक्त पाण्यामध्ये छोटे छोटे बबल दिसले पाहिजे एवढं कडक पाणी करून घ्यायचंय. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला chik शिजवायचा आहे ते भांडं घ्यायचंय. भांडं हे जाड तळाचं असलं पाहिजे जेणेकरून आपला chik खाली लागणार नाही. आता या भांड्यामध्ये chik टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे गरम पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आणि जे चिकाचं पातेलं आहे ते विसळून घ्यायचं. ज्या भांड्यामध्ये chik तुम्ही तयार केलेला आहे ते देखील भांडं विसळून पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला chik वाया गेला पाहिजे नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघू शकता कुठेहीच गुठळ्या वगैरे झाल्या नाहीये आणि एकदम इझिली आपण गरम पाण्यामध्ये इथे chik mix केलेला आहे. आहे ना सोपी पद्धत. आणि इथे बघू शकता तुम्ही अर्धा कप पाणी जे आहे मी तसंच उरवून ठेवलेलं आहे. तर आपण नेहमी चिकाच्या कुरडया करताना पाणी जेव्हा गरम करतो त्यातलं अर्धा कप पाणी बाजूला काढून ठेवतो, लागेल तर ते पाणी वापरायचं असतं. तर आता या चिकामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 2 टीस्पून मीठ मी इथे वापरलेलं आहे. अर्धा किलो बारीक रव्याचा chik इथे मी बनवला, त्यासाठी 2 टीस्पून मीठ घातलेला आहे. रव्याच्या कुरडया करताना एकदम बारीक रवाच घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता बघूया पुढची प्रोसेस. आता गॅसवर हे भांडं ठेवायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आता मोठी ठेवायची आहे. सारखं याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे, हा जो chik आहे एकदम पाण्यासारखा पातळ आहे, पण जसं जसं हे गरम व्हायला लागेल याला थोडासा दाटसरपणा येईल. अगदी 5च मिनिटात याला असा दाटसरपणा आला की लगेचच हा चमचा बाजूला ठेवायचा आणि लाटणं घ्यायचं आहे याला हाटण्यासाठी किंवा फेटण्यासाठी. एकदम तळापासून सगळ्या बाजूने हे लाटणं जे आहे गोल फिरवत राहायचं आहे. अगदी 5 मिनिटाच्या आत हे मिश्रण जे आहे घट्ट व्हायला लागतं. जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत लाटण्याच्या साहाय्याने याला हटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी सोपं जातं हा chik तयार करणं.
थोडंसं मिश्रण घट्ट झालं की दोन्ही हाताने तुम्ही अशा पद्धतीने हटून घेऊ शकता. अजिबात गुठळ्या वगैरे याच्यामध्ये होत नाहीत, फक्त एकसारखं तळापासून हे चांगलं हलवत राहायचं आहे. तर हे मिश्रण अशा पद्धतीने चांगलं घट्ट झालं, अगदी 5 मिनिटं लाटण्याने हटवून घेतलंय. छान घट्ट झालं की लगेच गॅसची फ्लेम कमी करायची आहे. टोटल 5 ते 7 मिनिटं मी लाटण्याने हटवून घेतलं. आता हे मिश्रण असं घट्ट झालंय, अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे नाहीयेत. आता लाटण्याचं काम इथे संपलेलं आहे. तर आता लाटण्याचा सगळा chik व्यवस्थित पुसून घेऊयात. गॅसची फ्लेम इथे मी कमी ठेवलेली आहे, लक्षात ठेवा. मिश्रण घट्ट झालं की लगेचच गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता हा chik जो आहे आपल्याला फक्त शिजवून घ्यायचा आहे. उलटणीच्या साहाय्याने अधूनमधून याला उलटपालट करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर शिजू द्यायचं आहे 15 मिनिटं. बघू शकता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर आहे. दर 2-2 3-3 मिनिटांनी फक्त हे तळापासून हलवून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने आपल्याला हा chik शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छान अशी सोपी पद्धत आहे. तर आता सुरुवातीपासून इथे झालेले आहेत बरोबर 25 मिनिटं. 25 मिनिटं आपला हा chik चांगला शिजवून घेतला. आता chik शिजला की नाही कसं ओळखायचं, हात ओला करून चिकावर टॅप टॅप करायचा. हाताला जर chik लागला नाही की समजायचं chik चांगला शिजलेला आहे. ही झाली पहिली पद्धत. आता बघूया दुसरी पद्धत. chik चांगला शिजला की चिकाला छान चमक येते, चकाकी येते, जी की तुम्ही बघू शकता इथे. ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी पद्धत म्हणजे chik असा उलटणीवर घेऊन असा खाली टाकला की त्याचा गोळा अशा पद्धतीने पडला पाहिजे. ही झाली तिसरी पद्धत. आता बघूया चौथी पद्धत. chik थोडासा थंड करून घ्यायचा आणि हात ओले करून अशा पद्धतीने चिकाचा जर गोळा तयार झाला की समजायचं आपला chik परफेक्ट शिजला आहे. ह्या झाल्या 4 पद्धती आपला chik शिजलेला आहे की नाही ते ओळखण्याच्या. तर सुरुवातीपासून 25 मिनिटं झाल्यानंतर आपण चेक केलेला आहे chik आपला शिजलेला आहे की नाही. त्यानंतर 2 मिनिटं झाले. आता बरोबर 27 मिनिटं झालेले आहेत. इथे मी गॅस बंद केलाय. तर अगदी 25 ते 30 मिनिटांमध्ये तुमचा chik शिजून तयार होतो. मला 27 मिनिटं लागले. तर chik गरम गरम असतानाच कुरडया टाकून घ्यायच्या आहेत. तर आहे ना सोपी पद्धत. अगदी गरम पाण्यामध्ये एक धार अशी चिकाची टाकून दुसऱ्या हाताने असं लाटण्याने हाटत बसण्याची अजिबात गरज नाहीये. तर नक्की ही ट्रिक वापरा. तर आज मी तुम्हाला chik शिजवण्याची खास नवीन पद्धत सांगितलेली आहे. तर ही पद्धत वापरून जर तुम्हाला गव्हाच्या कुरडया कशा करायच्या ही रेसिपी पाहिजे असेल तर त्यासाठी नक्की कमेंट करा.
तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच उपयोगाचा वाटला असेल, आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर प्लीज आजच्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या इतरही वाळवणाच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, त्या नक्की बघा. चला तर भेटूया उद्या दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत. आणि ही रव्याची कुरडईची रेसिपी देखील येणार आहे, पण थोडा वेळ लागणार आहे, कारण कुरडई वाळायला पण वेळ लागतो की नाही. तर मग भेटूया उद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.